तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी मी गृहिणी ब्लॉग मध्ये मी प्रिया तुम्हाला सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो हे स्वामी महाराजांच्या आणि प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तुम्हाला सुद्धा स्वामींवरती विश्वास असेल श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते त्याचबरोबर मला वेळोवेळी आलेले अनुभव देखील तुम्हाला सगळ्यांशी मी शेअर करत असते तर जरा जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात तर मंडळी आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय खूप साधा आणि सोपा आहे परंतु महत्त्वपूर्ण देखील आहे आता आपले बरेचसे स्वामी भक्त स्वामी सेवा कशासाठी करतात तर प्रत्येकाच्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या आडी अडचणी स्वामींना आपल्या आडी अडचणी आपले प्रॉब्लेम सांगतो आणि स्वामी महाराज ते सोडवण्यासाठी आपली मदत करत असतात आणि प्रत्येक वेळी आपल्याला चांगला मार्ग दाखवत असतात पण बरेचदा असं होतं की काही सेवेकरी असेही असतात ज्यांची स्वामींवरती श्रद्धा खूप असते परंतु त्यांना स्वामींच्या कुठल्याही सेवा करायला वेळ मिळत नाही आता आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनामध्ये कोणाला वेळ असेलच असं नाही प्रत्येकालाच वेळ मिळेल असं नाही प्रत्येकाला स्वामी सेवा करता येईल असंही नाही कारण दिवस उजाडा उजाडण्यापर्यंत कामं चालू असतात दिवस दिवस उजाडल्यानंतर पुन्हा कामं सुरू होत असतात इतकं धावपळीचं जीवन आजकाल लोकांचं झालेलं आहे त्यामुळे मग प्रत्येकाला सेवा करणं जमेलच असं नाही आता काही गृहिणी असतील तर त्या थोडाफार वेळ काढून सेवाही करतात स्वामींची पण बऱ्याचदा असं होत असतं की आपल्या खूप साऱ्या इच्छा असतात किंवा स्वप्न असतात आणि आपल्याला ती स्वामींना सांगायची असतात की ती स्वप्न आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही माझी थोडी तरी मदत करा किंवा त्यात त्यातून एखाद्या आडे अडचणीत आपण सापडलेला असतो तर त्यातून बाहेर काढण्यासाठी मला मदत करा अशा प्रकारे आपल्याला प्रत्येकाला असतं की हो की आता ही ही इच्छा माझ्या आहे आणि त्यामुळे मग मी स्वामींचं एखादं पारण करणार आहे किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे घरातील भांडणं कटकटी मिटण्यासाठी किंवा नवरा बायकोची भांडणं मिटण्यासाठी घरातील आजारपणा जाण्यासाठी मला तारक मंत्राचं अनुष्ठान आहे किंवा मग माझी एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी मला स्वामी समर्थ स्वामीचरित्र साळमृतचं पारण करायचं आहे किंवा गुरुचरित्राचं पारण करायचं आहे तर बऱ्याचशा गृहिणी अशा प्रकारच्या स्वामींच्या सेवा घर बसल्या या करत असतात पण अशाही काही वर्किंग वुमन म्हणता येईल अशाही काही स्त्री आहेत ज्या सकाळी लवकर उठून घरातले सगळे कामावरून ऑफिसला जातात ऑफिसवरून आल्यानंतर पुन्हा घरातली सगळी कामं दिवसभराची कामं आणि त्यामुळे ते, ते थकून जातात आणि त्यांना कुठल्याही प्रकारची सेवा करता येत नाही परंतु जर तुमच्या मनामध्ये तुमची कुठली तरी इच्छा असेल की जी तुम्हाला वाटतं असेल पूर्ण व्हावी आणि तुमच्याकडून कुठलीही स्वामीसेवा सेवा होत नसेल तर रात्री झोपताना तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे जर रोज तुम्ही दररोज अशा प्रकारे जर तुम्ही एक छोटीशी ही छोटीशीही स्वामींची सेवा केली आणि स्वामींचा एक छोटासा मंत्र म्हंटला तर कुठलीही स्वामी कुठलीही सेवा स्वामी महाराज तुमची नक्कीच लवकरच पूर्ण करतील तर कुठलं काम आपल्याला संध्याकाळी किंवा रात्री झोपताना करायचं आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे म्हणून आजचा जो हा व्हिडिओ आहे तो अगदी स्किप न करता संपूर्ण पहा आणि थोडं जरी व्हिडिओ आवडला असेल किंवा आवडला तर व्हिडिओला एक छान लाईक करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ विस लिहायला विसरू नका त्याचबरोबर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा तर मंडळी आपल्याला जर तुमच्या मनात कुठलीही इच्छा असेल एखादी चांगली इच्छा वाटत असेल तुम्हाला की तुमची पूर्ण व्हावी मग ती कुठलीही इच्छा असो अगदी छान नोकरी मिळावी म्हणून एखादी इच्छा तुम्हाला स्वामींना सांगायची असेल एखादा व्यवसाय तुमचा छान चालावा म्हणून सांगायचं असेल घरातील कुठल्याही गोष्टीविषयी तुम्हाला सांगायचं असेल कुठलीही समस्या असेल अगदी पैशांच्या समस्या असो विवाह संबंधीच्या समस्या असो नवरा नवराबाईकोंमधले प्रॉब्लेम असो घरातले मुलाबाळांचे कुठलेही प्रॉब्लेम असो मुलांविषयी तुम्हाला काही सांगायचं असेल स्वामींना किंवा माझ्या मुलाला छान शिक्षण होऊ देत किंवा नोकरी मिळू हो देत असं कुठलेही म्हणजे अगदी बारीक सारी कुठलीही तुमची इच्छा असेल पण तुम्हाला असं वाटत असेल की मी जर स्वामींची कुठलीच बऱ्याचदा आपल्या मनामध्ये एक अपराधी भावना असते की आपण स्वामींची कुठलीच सेवा करत नाही आणि आपण सतत स्वामींना मागत असतो की हे द्या किंवा हे होऊ द्या किंवा ते होऊ द्या आणि आपल्या मनात असं असतं की आपण काहीच सेवा करत नाही तर स्वामी आपल्याला कसं का बरं काय देतील पण असं काही नाही कुठलीही जर तुम्ही सेवा केली नसेल पण तुमच्या मनात कुठल्याही प्रकारचं पाप नसेल तुमचं मन निर्माण असेल अंतकरण तुमचं शुद्ध असेल तुमचा हेतू चांगला असेल तुमची जी इच्छा आहे ती सुद्धा चांगली शुद्धच असेल तर नक्कीच स्वामी त्या ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला मदत करतात फक्त रात्री झोपताना आपल्याला एक छोटस काम करायचं आहे तर सर्वप्रथम रात्री झोपताना तर तुमच्या जर तुम्ही स्वामी भक्त आहात तर तुमच्या देवाऱ्यामध्ये स्वामींचा फोटो हा असायलाच हवा किंवा असतोच असतो तर आपल्याला काय करायचं आहे रात्री झोपताना स्वामींच्या म्हणजे देवाऱ्यासमोर बसून आपल्याला स्वामी महाराजांना मुजऱ्या करायचा आहे देवाऱ्यासमोर बसूनच तुम्हाला स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे आणि त्यानंतर हात जोडून जी काही तुमच्या मनात इच्छा आहे अशा प्रकारे तुम्हाला स्वामींना सांगायची आहे तर कशी सांगायची आहे की स्वामी महाराज म्हणजे अशी अशी इच्छा आहे किंवा हे हे माझं स्वप्न आहे तर किंवा ही हे हा हा प्रॉब्लेम आहे तर तो प्रॉब्लेम सोडवा किंवा ही इच्छा पूर्ण करा असं जर तुम्ही माझ्या म्हणजे मार्गातील अडथळे कमी केले किंवा मला कुठल्याही गोष्टी तुम्हाला यश हवं असेल तुम्हाला काहीही तुमचा प्रॉब्लेम असो सगळं स्वामींना सांगायचं असं अशा प्रकारे माझी स्वप्नपूर्ती झाली किंवा माझी इच्छा पूर्ण झाली तर मी स्वामीचरित्र सारमृत सारामृताचं सा पारायण करेल किंवा मग अक्कलकोटला तुमच्या दर्शनाला येईल किंवा मग गरिबांना मी काहीतरी दान करेल किंवा वृद्धाश्रम असो अनाथ आश्रम असो त्यामध्ये मी अन्नदान करेल किंवा एखाद्या था मठात किंवा के स्वामींच्या केंद्रामध्ये तिथे समोर जर गरीब लोक बसलेले असतील तर त्यांना जसं माझी परिस्थिती आहे तसं काहीतरी दान करेल आणि तुमची सेवा ही माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत मी करत राहील अशा प्रकारे जर तुम्ही स्वामींना तुमची इच्छा सांगितली तर कुठलीही कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती स्वामी महाराज पूर्ण करतातच हा बऱ्याचशा स्वामी भक्तांचा अनुभव आहे आणि माझा स्वतःचा देखील अनुभव आहे कारण मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे की सुरुवातीला मी कुठलीही स्वामींचे वृत्त पालना करत नव्हते फक्त स्वामी स्वामींची सेवे करी म्हणं इतपत सुद्धा मी काही सेवा करत नव्हते फक्त स्वामींचं नामस्मरण करायचं स्वामींना रोज सकाळी नैवेद्य धूप दीप अगरबत्ती एवढं चालायचं चा। स्वामी समर्थ चा नामाचा जप करायचे रात्री जेव्हा मला अस्वस्थ वाटेल किंवा जेव्हा कुठल्याही गोष्टीची भीती वाटेल सुरुवातीला तेव्हा मी अशा प्रकारे एवढीच काय ती स्वामी सेवा माझ्याकडून व्हायची पण चांगल्या गोष्टी करण्याचा मी सतत प्रयत्न करायचे की एखाद्या गरीब व्यक्तीला आपल्याला दान करता आलं तरी सुद्धा ती सेवा आपली जी आहे ती स्वामींची सेवा होऊन जाते आणि स्वामींपर्यंत ती पोचते त्यासाठी वेगळी कुठली सेवा करण्याची आपल्याला गरज नाही किंवा जर वेळ नसेल तर म्हणते मी जर तुमच्याकडे वेळ असेल तर जितका वेळ तुम्हाला मिळेल तितकी स्वामी सेवा तुम्हाला करायची आहे आता अशा प्रकारे स्वामी समोर बसून तुम्ही तुमची इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला किमान अकरा वेळा श्री स्वामी समर्थनामाचा जप करायचा आहे श्री स्वामी समर्थनामाचा जप केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जी कुठली इच्छा सांगितली असेल अकरा वेळा तरी किमान आपल्याला स्वामी समर्थनामाचा जप करायचा आहे तुम्हाला थोडासा वेळ जास्त असेल तर एक माळ अकरा माळ करू शकता त्याचबरोबर आपल्याला तारक मंत्र एक वेळा तारक मंत्र तिथेच देवाऱ्यासमोर बसूनच या अशा प्रकारच्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत फक्त पाच ते दहा मिनिट लागणार आहेत या सेवा करण्यासाठी से आणि आपल्याला मग एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि मग जी ती सेवा जी आहे तुम्हाला तारक मंत्र म्हणताना ती सेवा सुद्धा तुम्हाला तारकमंत्र म्हणून झाल्यानंतर तारक मंत्राचं मंत्रा पाणी जरी तुम्ही बनवलं तरी काहीच हरकत नाही ती सेवा तुम्हाला डोळे मिटून आता म्हणून झाल्यानंतर तुम्हाला शांत डोळे मिटून बसायचं आहे आणि एकाग्र चित्ताने तुम्हाला स्वामींच्या डोळ्या पुढे समोर फोटो आणायचा आहे आणि येतोच तुम्ही पहा जर खरंच तुमची इच्छा तुम्हाला असेल मनापासून पूर्ण व्हावी आणि आपण डोळे मिटले की स्वामींचा फोटो आपोआप आपल्या डोळ्यांसमोर येतो आणि स्वामींच्या फोटोकडे पाहूनच तुम्हाला ती इच्छा स्वामींना सांगायची हो आहे की खूप म्हणजे खूप असे व्याकुळतेनं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की असा असा प्रॉब्लेम किंवा असं असं दुःख अडचण माझ्या आयुष्यामध्ये आहे ती अडचण पूर्ण होऊ अशा तशा प्रकारची मी सेवा करेल आणि आयुष्यभर तुमचं ऋणी राहीन आयुष्यभर तुमची सेवा मी करेल अगदी शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमची सेवा करेल स्वामी सेवेकरी मी होईल आणि जितकं काही माझ्याकडून चांगलं होईल माझ्या आयुष्यामध्ये तितकं काही चांगली कामं करण्याचा मी वेळवेळी प्रयत्न करेल आणि अशा प्रकारे तुम्हाला छान स्वामींची इच्छा सांगून स्वामींना तुम्हाला तुमच्या अंतरुणावरती जाऊन झोपायचं आहे आणि झोपेत सुद्धा तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे झोपताय तेव्हा सुद्धा तुम्हाला त्याच गोष्टीचा थोडा तरी विचार करायचा आहे म्हणजेच असं जास्त विचार करायचा असं नाही जेव्हा तुम्ही झोपाल तेव्हा जी कोणती तुमची इच्छा आहे त्या इच्छेच्या म्हणजे पूर्ततेच्या दृष्टीने आपण कुठल्या कुठलं पाऊल टाकू शकतो किंवा कुठल्या गोष्टी आपण करू शकतो हे याचा थोडासा विचार करायचा आहे आणि ती इच्छा स्वामी महाराज लवकरच माझी पूर्ण करतील हा तुम्हाला ठाम विश्वास तुमच्या मना मध्ये मनामध्ये असायलाच हवा की आता मी स्वामींना इच्छा सांगितलेली आहे त्यामुळे तुमची माझी इच्छा ही पूर्ण होणारच आहे असं जर ठाम विश्वास तुम्हाला असेल ना तर नक्की म्हणजे नक्की तुम्हाला स्वामी यश दिल्याशिवाय राहणार नाही तुमचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही कारण माझा स्वतःचा अनुभव आहे कारण जेव्हा मी सुरुवातीला म्हणजे कुठल्याही गोष्टीची सुरुवात करत असते तेव्हा सर्वप्रथम स्वामींना त्या गोष्टीची कल्पना असते कल्पना देत असते स्वामींना तर सगळं माहितीच असतं परंतु मला कुठलीही गोष्ट करायची असेल तर मी सुरुवातीला स्वामींसमोर बसते आणि स्वामींना सांगत असते की स्वामी ही ही गोष्ट मी करते तर मला या गोष्टीमध्ये यश मिळण्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवं आहे तुम्ही मला तुम्हीच मला मार्ग दाखवा आणि मला माहिती आहे की तुम्ही माझी ही इच्छा लवकरच पूर्ण करणार आहे आणि खरं सांगते की शंभर टक्के जेव्हा स्वामींच्या संमतीने किंवा स्वामींच्या साक्षीने आपण कुठल्याही कार्याला सुरुवात करतो स्वामींना सांगून कुठल्याही कामाला सुरुवात करतो तर नक्कीच ती आपली इच्छा किंवा स्वप्न स्वामी महाराज पूर्ततेच्या मार्गावर आणून आणूनच सोडत असतात त्यामुळे जर तुम्ही कुठलीही स्वामी सेवा करत नसाल तर रात्री फक्त झोपताना एवढं एक काम करायचं हा एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे स्वामी समर्थ आहे तर मंडळी छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तुमच्या मैत्रिणींना देखील आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा चला पुन्हा भेटूयात अशा जे का छानशा व्हिडीओ सोबत तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ